जन्म दिला आईने तुला, उपकार हा मोठा केला, ठेस लागे तुझ्या पायाला, आसू येई तिच्या डोळ्याला. किती प्रेम असतं आईचं आपल्या मुलावर. छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो, फक्त थोडं लक्ष द्या माझ्या कीर्तनाकडे. हे बघा, ज्या दिवशी माणसाच्या जीवनातली माय जाईल ना रे गड्यांनो, त्या दिवशी प्रत्येकानं समजून चाला की आपल्या जीवनातलं प्रेम गेलं. तुम्ही खासदार व्हा, आमदार व्हा, मुख्यमंत्री व्हा, देशाचे पंतप्रधान व्हा, कीर्तनकार व्हा, गायक व्हा, वादक व्हा, काय व्हायचं तेव्हा रात्री 2-3 वाजता काम करून ज्यावेळेस घरी जाता ना तुम्ही, दरवाजावर थाप टाका, ए दार उघड. दन दिवशी तुमची बायको दार उघडती, तिच्या बेडरूम मध्ये जाऊन ती झोपून राहती. पण तेवढ्याच रात्री 3 वाजता त्या दरवाजापाशी तुमची माय झोपलेली असू द्या, दबक्या आवाजामध्ये ती आवाज देते, ए बाळ्या, ए सोन्या, 3 वाजले माय, कुठे गेला होतास तू? आपण सांगू, आई खूप लांब कीर्तन होतं ग, त्याच्यामुळे थोडा रस्ता खराब होता म्हणून उशीर झाला. रात्री 3 वाजता त्या आईच्या मुखातून पहिला शब्द निघतो, बाळ्या, ए महाराज जेवला का तू? रात्री 3 वाजता सुद्धा जेवला का तू म्हणणारी जात या जगामध्ये फक्त तुमची माझी माय गड्यांनो. म्हणून 4092 अभंग आहे गाथ्यामध्ये. किती?
4092.
एका या अभंगात बायकोचं वर्णन नाही महाराज. 9030 ओव्या ज्ञानोबरायचे. किती? 9030. एकाही ओळीमध्ये ज्ञानोबरायने आपल्या बायकोचं वर्णन केलं नाही, अजिबात नाही. मायबापाचं सकळ तीर्थाची जे का माता तया सेवेसी कीर शरीरे लोन कीजे.
तरी लोळ केली.
अजून ऐका, मात्रम पित्रम चैवम प्रत्यक्ष साक्षात देवता. हा म्हणून खरं सांगू का महाराज, ज्या दिवशी माय गेली त्या दिवशी समजून चला. लोक म्हणतात बा माय मरो मावशी जगो. <laughs> माय कशी मावशी कशी मायची जागा गेली, तो पर्यायी मार्ग झाला महाराज, बरोबर आहे का नाही? एक हिंदी गाणं आहे म्हणून कीर्तनात पण कडवं आठवलं म्हणून म्हणतो. कोण भला दुनिया में माँ की जगह ले सका, कोई कह दे क्या होती है माँ, माँ जैसी माँ होती है माँ, कहाँ गए ममता भरे दिन, कैसे कोई जिए माँ तेरे बिन, ओ माँ तुझे ढूंढूं मैं कहाँ, माँ के बिना सुना है जहां, कौन भला दुनिया में माँ की जगा ले सका कोई कह दे क्या होती है माँ, माँ जैसी माँ होती है माँ. असं वाटतंय तुम्हाला मावशी आईची जागा घेऊ शक्यच नाहीये. अरे 9 दिवस 9 महिने 9 दिवस ज्या माय माऊलीने आपल्याला गर्भात वागवलंय, तळ हाताच्या फोडासारखं जपलंय, अमृताईपेक्षा पवित्र दूध ज्या माय माऊलीने तुम्हाला पाजलंय, त्या मायची जागा या जगामध्ये कोणीच घेऊ शकत नाही. म्हणून मी नेहमी उदाहरण सांगत असतो, आईच्या जीवनाचं सार आणि फक्त आणि फक्त आपल्या मुलाचं हित असतं. महाराज, एका माय माऊलीचं लग्न झालं, यांना थोडं शांत बसायला लावा बरं. एका माय माऊलीचं लग्न झालं, दोघं नवरा बायको आनंदानं संसार करत. थोडं लक्ष द्या माझ्या कीर्तनात, तुम्ही माझ्याकडे पहा, ते त्यांचं काम करतील. दोघं नवरा बायको आनंदाने संसार करत होते. 2-3 एकर जमीन होती, कबाड कष्ट करायचे. 2-3 वर्ष ओलांडल्यानंतर सोन्यासारखं लेकरू झालं तिला. आणि हॉस्पिटलमधून नवऱ्याला फोन केला, मालक, ओ मालक, ऐकलं का? अहो मुलगा झालाय तुम्हाला. एवढा आनंद झाला. शेतामध्ये बारी धरत होता, शेतातून बारी धरता धरता टू व्हीलरला किक मारली, गाडी लातूरला घेऊन गेला. कशासाठी? इतक्या वर्षानंतर मुलगा झालाय, अख्ख्या रोई सोमनाथाला आपण काय करू, पेढे वाटू. 4-5 किलो पेढे रस्त्याने घेऊन येत असताना एका भरधाव ट्रकवाल्याने त्याला उडवलंय. रक्ताच्या थारोळ्यामध्ये माणूस खाली पडलेला आहे, पाणी पाणी करतोय, पण कोणी बघितलंच नाही. बघता बघता गतप्राण झाला. ही बातमी सगळ्या परिसरात कळाली की माणूस गेलाय, माणूस गेलाय, माणूस गेलाय. ज्या माय माऊलीच्या गर्भातून लेकरू झालंय आणि तिला 2 तासानं जर कळालं तिचा नवरा मरण पावला, किती अवघड परिस्थिती हो. देवाला शिवाय द्यायला लागली, देवा अहो विधाता स्तवन क्वचित दया संयोज मेत्रा प्रणयन देही, तू देव आहे ना बे, तुला काही कळतं का रे पांडुरंगा? सोन्यासारखी कूस पवित्र केली माझी, पण माझे डोळे उघडायच्या अगोदर, माझ्या लेकराचे डोळे उघडायच्या अगोदर माझ्या <laughs> नवऱ्याला घेऊन गेला. गाव रडतंय, तालुका रडतंय, माणूस खूप चांगला होता. बाई सुद्धा रडते, पण रडता रडता तिने विचार केले, मी जर असंच रडत बसले तर या 2 दिवसाच्या लेकराने कसं करायचं? सर्व दुःख गिळून घेतलं आणि त्या लेकराचं संगोपन करू लागले. बघता बघता लेकरू मोठं झालं, 10वी 12वीत गेलं. पोराला सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचं होतं. 10 लाख रुपये कॉलेजची फी होती, घरची परिस्थिती नाजूक होती. आईला म्हणलं, आई हे माय, ऐकलंस का ग, मला सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचं ग, तुझे सर्व स्वप्न पूर्ण करायचे आई, पण आपली घरची परिस्थिती खूप नाजूक आहे ग, कॉलेजची 10 लाख रुपये फी भरायची. पोरीला आई सांगू लागली, बाळा काळजी करू नको, मी आहे ना. वडिलोपार्जित 3 एकर जमीन होती, तो जमिनीचा सातबारा घेतला आणि शावकाराकडे गेले. शावकार, ही 3 एकर जमीन तुमच्या नावावर करा आणि मला 10 लाख रुपये द्या. 10 लाख रुपयाचं गट्ट घेतलं, पोराच्या हातात द्यायला, पोरानं कॉलेजची फी भरली.
पोरगं कॉलेज करू लागलं, बघता बघता 2-3 वर्ष ओलांडले, शेवटचं वर्ष होतं, पोराला परत 3 लाख रुपये कमी पडले. पोरगं रडतंय, 4 दिवस झाले जेवलं नाही. कोणत्या तोंडाने आईला म्हणायचं? 10 लाखासाठी वडिलोपार्जित 3 एकर जमीन विकली ना, आता 3 लाखासाठी कसं करावं? 4 दिवस झाले पोरगं बोलत नाही, जेवत नाही. आईनं सोन्याला जवळ घेतलं, ए दाद्या, ए बाळा इकडे काय झालं माय? 4 दिवस झाले बोलत नाहीये, रडतोय, जेवला नाही, काय झालं? काय नाही गाई, तुझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी वडिलोपार्जित 3 एकर जमीन विकली माय. शेवटचं वर्ष आहे, 3 लाख रुपये जर नाही भरले तर माझे 4 वर्ष वाया जातील ग. आईच्या डोळ्याला धारा लागल्या, बाळा काळजी करू नको, मी आहे ना. नवऱ्यानं लग्नामध्ये जे दागिने केले होते ते दागिन्याचा डबा घेतला आणि सोनार दादाकडे गेली. सोनार दादा, ह्या सोन्याचा डबा घ्या आणि मला 3 लाख रुपये द्या. सोनाराच्या डोळ्याला धारा लागल्या आणि सोनार सांगत होता, अगं वेडे, तुझ्या नवऱ्याचं तुझ्यावर खूप प्रेम होतं, तुझ्या आवडीचे दागिने त्यानं बनवले होते. तो मेलाय, तुला सोडून गेलाय, पण कमीत कमी त्याच्या आठवणीचे एखादा दागिना तर गळ्यात ठेव. बाईच्या डोळ्याला धारा लागल्या आणि रडता रडता सोनार दादाला सांगते, सोनार दादा, माझ्या जीवनातला सगळ्यात मोठा दागिना माझा नवरा मला सोडून गेला, या दागिन्याचं मी काय करू? आज एकाएकी आली हवा, आज विझला मायेचा दिवा, माझ्या कुंकवाचा धनी मला गेला या सोडूनी. आज एकाएकी आली हवा, आज विझला मायेचा दिवा. 3 लाख रुपये घेतले, पोराच्या हातात दिलं, पोरग सॉफ्टवेअर इंजिनियर झाले. प्रमाणपत्र पोराच्या हातात पडल्यानंतर पोराच्या डोळ्याला धारा लागल्या. आईला फोन केला, ए माय, ए आई, तुझ्या आशीर्वादाने मी इंजिनियर झालो ग, खूप कष्ट केले ग माय तू माझ्यासाठी. मला माहिती आई, माझं शिक्षण होईपर्यंत मला कधीच तू जुन्या ड्रेसवर शाळेत पाठवलं नाही आणि माझं कॉलेज होईपर्यंत तू कधीच नवी साडी अंगावर घातली नाही ग. तू शिळ्या भाकरी खाल्ल्या पण मला ताजा डबा दिला. हे बघ माय, या माझ्या अंगावरची कातडी काढली आणि त्याची चप्पल जरी शिवली तरी मी तुझ्या उपकारातून ऋणी नाही होऊ शकत. पण आई ऐक ना, आजपर्यंत तू कष्ट केले पण आता मी काम करणार आणि तू आराम करायचा. ज्या कॉलेजमध्ये मुलगा राहत होता त्याच कॉलेजमध्ये त्यांच्या नातेवाईकाची मुलगी होती, दोघांचं लग्न झालं, तिलाही 3 लाख रुपये पेमेंट आणि यालाही 3 लाख रुपये पेमेंट. एवढी सेवा करत होती आईची, एवढी सेवा करत होती की आईला पलंगावून खाली उतरायची सुद्धा गरज पडत नव्हती, एवढं प्रेम होतं. बघता बघता आईचं वय 75 वर्षात झालं ना. आईचं दुर्भाग्य असायला एक रोग लागला, त्या रोगाचं नाव होतं टीबी. दिवसभर म्हातारीला काही होत नव्हतं, पण सायंकाळ झाली की म्हातारीला खोकला यायचा. एवढ्या जोऱ्या जोऱ्यानं खोकलायची म्हातारी अख्खी कॉलनी त्रस्त झाली होती. यांना अनेक MD डॉक्टरांना दाखवलं, MBBS डॉक्टरांना दाखवलं, आयुर्वेदावाल्यांना दाखवलं, पण कोणा कुणाच फरक पडत नव्हता. 6-7 वर्ष झाले, 2-4 लेकरं झाले आणि एक दिवस बायकोने याला आवाज दिला, ओ मालक, इकडे या. हा गेला. काय 7 वर्ष झाले मी तुमच्या आईची सेवा करते, दिवसभर ऑफिसला काम करावं लागतं, संध्याकाळी थोडं लेकराकडे बघावं, जेवण आराम करावं, म्हणलं तुमची आई रात्रभर खोकलत बसते. बघा आता मला हा त्रास सहन होत नाही, एक तर घरामध्ये मी राहील किंवा तुमची आई. डसा डसा रडायला लागलं पोरगण, बायकोच्या पाया पडता, ग वेडे, मी 2 दिवसाचा असताना माझा बाप मरण पावलाय का. काय म्हणलं पोरग, ए ए वेडे ऐक, मी 2 दिवसाचा असताना माझा बाप मरण पावला, त्या दिवसापासून आतापर्यंत माझ्या आईने मला कधी बापाची कमी नाही पडू दिली ग. जास्त दिवस नाही जगणार. मी डॉक्टरांना विचारलंय 1.5 ते 2 वर्ष माझ्या आईचं आयुष्य आहे ग, आणि अशा अवस्थेमध्ये जर मी माझ्या आईला सोडून दिलं तर मला ब्रह्मपातक लागल ग, तिला माझ्याशिवाय कोणीच नाहीये. आईविषयी लेकराचं प्रेम पाहिल्यानंतर बायकोला राग आला, एवढं जर प्रेम तुमचं तुमच्या आईवर आहे, सांभाळा तुमच्या आईला, मी घर सोडून चालले. पोराला एकीकडे माय झाली, एकीकडे बायको झाली, 2 लेकरं पाहायचे, कसं करावं काय करावं. पोरग मध्यरात्री 10 वाजता आईच्या रूम मध्ये गेलं ना, आईच्या दरवाजाला थाप टाकला, ए आई, ए आई दार उघड. आईने दार उघडलं. काय रे सोन्या? काय नाही आई, चाल मी तुला काशीला घेऊन जातो म्हणून पोरानं आईचा हात धरला आणि एका घनदाट जंगलामध्ये पोरगा आईला घेऊन चाललाय. अंधाराची रात्र आहे, अमावस्याची रात्र आहे, काळा कुट्ट अंधार आहे. ज्या रस्त्याने चालले होते त्या रस्त्यात एवढी झाडी दाट होती, झाडाची पालवी खाली लोंबलेली होती. आई झाडाचा पाला तोडायची, खाली टाकायची, पाला तोडायची, खाली टाकायची. मध्ये जंगलामध्ये गेल्यानंतर पोरगा आईला म्हणता, आई 10 मिनिटं इथं बैस, मी आलोच. आईला कळलं आता पोरग आता गेलं की परत येणार नाही. आईना हंबरडा फोडला, लेकराला आवाज द्याला, ए ए सोन्या, ए दादा इकडे ये. 9 महिने 9 दिवस तुला या गर्भात वागवलंय रे, मी तळ हाताच्या फोडासारखं जपलं सोन्या, माझं तुझ्यावर किती प्रेम होतं एका वाक्यात सांगू का तुला? मी लहानपणी जर किचन, तू लहान असताना मी जर किचन मध्ये काम करत असेल आणि तू जर बैठकीत खेळत असेल ना पोरा, तुझ्या रडण्याचा आवाज जर माझ्या कानावर आला ना पोरा, तर माझ्या स्तनामधून दूध येत होतं रे, एवढं प्रेम करत होते मी तुझ्या. मला कळलंय तुला माझी अडचण झाली, आनंदानं घरी जा, माझ्या सुनबाईला जीव लाव, माझ्या नातवंडाला जीव लाव, फक्त माझी विनंती पोरा, मी ज्या रस्त्याने पाला टाकला त्या पाल्या पाल्याने घरी जा, म्हणजे तुला रस्ता सापडल. संपलं माझं उदाहरण. कीर्तनाकडे या. ज्या मुलाने आपल्या आईला मृत्यूच्या दारात सोडलंय, ज्या मुलाने आपल्या आईला मृत्यूच्या मुखात सोडले, तरी सुद्धा ती आई आपल्या मुलाच्या हिताचाच विचार करते. म्हणून तुकोबारायला म्हणावं लागलं, लेकुराचे हित, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्ताईसी कळवळ्याची जाती करीला भावीन प्रीती. मायबाप सोडून जगातले जेवढे काही पात्र आहे तेवढे सगळे स्वार्थी महाराज. प्रमाण घ्या. जोवरी चळण तोवरी म्हणती माझा मानती लहान थोर देह सुखाची काजा इंद्रिय मावळली आला बागुल जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंतकाळीचे झाल्या हीन शक्ती नाक मुख गळती सांडून या पडती रांडा पोरे.
म्हणती माझा आजा
म्हणून सर्वांना माझी विनंती, जोपर्यंत हा नरदेह चांगला आहे तोपर्यंत देवाचं चिंतन करा. ए ऐका गड्यांनो, गेलेली सत्ता परत मिळू शकते एक, गेलेली प्रॉपर्टी मिळू शकता दोन, गेलेला पैसा कमवू शकता तीन, पण एक गोष्ट जीवनामध्ये कधीच परत मिळत नाही. Life is not once more. Life is not once more. किती पैसे खर्च केले म्हणजे आयुष्य मिळेल? अजिबात नाही महाराज. सगळे एजन्सी आहे, मोबाईलची एजन्सी आहे, गॅसची एजन्सी आहे, सगळ्या गाडीची एजन्सी, सगळे एजन्सी आहे, पण मानवाची एजन्सी अजून कुठं तयार झालेली? माझे गुरुजी मला एक त्रिकुटी सांगतात, एक तर नरदेह मिळत नाही, एक मिळाला तर टिकत नाही दोन, आणि टिकाला गेला की परत मिळत नाही तीन. मग एवढा अनमोल किमतीचा नरदेह प्राप्त झालाय ना. माणूस जन अनमोल रे, अरे मिट्टी में न खोल रे, अब तो मिला है फिर ना मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे. एकदा पुनरपि मरणम पुनरपि जननम पुनरपि जननी जठरे शयनम. किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे.
फजिती.
आंधळ्याच्या हातात कावळा सापडावा. आंधळ्याच्या हातात काय सापडावा? कावळा सापडावा. आंधळा माणूस आहे आणि त्याला कावळा कधी सापडेल का हो? नाही सापडत ना. बंद करा, बंद करा. आंधळ्याच्या हातात कावळा सापडावा तसा नरदेह सापडलाय तुम्हाला आणि मला. एका राजाने गावात दौंडी दिली, ऐका ऐका, जो कोणी कावळा पकडल त्याला 50,000 रुपये बक्षीस दिल्या जाईल. आता डोळेवाल्यांनी विचार केला, कावळा काही पकडायची गोष्ट आहे का? 10 किरावी दिलंच मोठ्या मुश्किलीने सापडतो. ते बी एखादा पुण्यवान असला तर ठीक, नाही तर लोक कंटाळून जातात, पण नैवेद्य खायला काही कावळा येत नाही. एक आंधळ सकाळी सकाळी गंगेच्या स्नानावर गेलं, देवाचं चिंतन करू लागलं.